कुठून आलात तुम्ही?
Dharavi.
अरे वा, आपल्यासोबत धारावीच्या महिला आहेत आणि धारावीचा प्रश्न आपण पाहतोय की या निवडणुकीत गाजतोय, या आधी गाजलेला पाहायला मिळाला. काय परिस्थिती आहे धारावीमध्ये? ठाकरेंची चर्चा होती किंवा ठाकरे असं म्हणतात की Dharavi ही कुठेतरी बिल्डरच्या घशात घातली जाते, तशी काही परिस्थिती धारावीत आहे का?
तसं काही नाहीये, काही नाहीये.
धारावीत डेव्हलपमेंट चालू आहे, काय काय
Dharavi डेव्हलपमेंट चालू आहे, पण आम्हाला बाहेर पडायचं नाहीये. आमच्या Dharavi लोकांना Dharavi मध्येच पाहिजे आणि आम्हाला भले झोपडा असेल तरी चालेल, आम्हाला तेच पाहिजे.
परिस्थिती काय धारावीची सध्याची?
सध्या परिस्थिती खूप बेकार आहे. अडाणी आला, वर्षा आली, एक काय बोलतात, वर्षा गायकवाड आली, हाजी बाबू आला, काही नगरसेवक आले, बोलतात तुम्हाला धारावीमध्ये रूम देणार, पण कोणी काही करत नाहीये. आणि आम्ही जनता सगळे मिळून एकत्र मिळून आम्ही लढायला लागलो की आम्हाला धारावीमध्येच पाहिजे म्हणून रूम. ना नाली साफ होत नाही, गटार साफ होत नाही, ना रस्ते साफ होत नाही, ना आमचे मुलं खेळू शकतात धारावीमध्ये. आणि कुठे गेलं तरी आमचे पोरं विचारतात, बोलतात, घाबरतात की बाबा Dharavi असा एरिया आहे की Dharavi बोलायला सुद्धा लोक घाबरतात.
पण तुम्ही आता तुमचाच ज्या पक्षाचा तुम्ही आलात तो पक्ष सत्तेत आहे, तरी परिस्थिती धारावीत तशीच आहे की हे बदलणार आहे, काय वाटतं?
हे बदलणार. आमची ताई जर जिथून आली तर हे बदलणार. जनतेला मी एवढंच म्हणतो की आम्हाला नवीन चेहरा पाहिजे, आम्हाला बदलाव पाहिजे. धारावीमध्ये असं माणसं पाहिजे की सगळं आम्हाला बदलून आणणारे माणसं पाहिजे. या वेळेस आपल्या ताईला जिथून आणणार आम्ही, एवढी आमची गॅरंटी आहे.
आता तुम्ही जो सहकारी तुम्ही सगळे आलात, तुमच्यासोबत मुस्लिम महिला आहेत, तुम्ही देखील आहात, जी काही चर्चा होते हिंदू मुस्लिमची,
असं काही नाही आज.
हमारे Dharavi में ऐसा कुछ भी नहीं है हिंदू मुसलमान का. जो धर्म की बात करते हैं वो असल में वो धर्म वाले है नहीं,
तो जो चर्चा है कि मुंबई में महापौर कौन होना चाहिए, तो आपको क्या लगता है कि महापौर, मुंबई का जो महापौर होता है वो ऐसा कौन बोलते हैं कि वही मराठी होना चाहिए, हिंदू होना चाहिए?
ऐसा कुछ भी नहीं है.
तो आप अभी महायुति को समर्थन करने आई हो, लेकिन जो आपका कौम है, मुस्लिम समुदाय है, उसमें थोड़ी नाराजगी है महायुति के बारे में, ऐसा कुछ चर्चा होती है आपके बारे में?
जो हाँ, होती है, लेकिन जिसको समझदारी है वो लोगों को समझा रहे हैं कि इस पार्टी के साथ आप जुड़ो, इंशाल्लाह आपका काम होगा. और हमको लाडली बहनों से बहुत सी चीजें हम लोगों को बहुत ही अच्छा लगा, बहुत लोगों के घर के चूल्हे जले हैं, तो ये चीज हमको बहुत खुशी मिली है. तो इसके लिए हम ज्वाइंट है सब और लोगों को ज्वाइंट कर रहे हैं उनको समझा कर.
जो चर्चा होती है कि मुस्लिम वोट्स भाजपा को या महायुति को नहीं मिलेंगे, तो ऐसा लगता है कि मुस्लिम वोट्स उनको मिलेंगे महायुति को, जिनको आप सपोर्ट कर रही है उसको?
इन लोगों की गलत फहमी है, लेकिन इंशाअल्लाह कोशिश यही रहेगी कि ज्यादा से ज्यादा मुसलमान की औरतें जुड़े.
तर मुस्लिम महिलांनी सुद्धा महायुतीसोबत जोडलं जावं असंच त्यांचं म्हणणं आहे.
कचरात राहून थकले आम्ही लोक, कचरात राहून थकले. मग लई घाण एरिया आहे. कधी ती ताई सुधरून आणाल ना, आम्ही ह्याच्यासाठी तिला निवडून द्यायला लागले.
कोण ताई?
ते ए नाव काय आहे ताईचा?
हा, कोमलताई.
कोमल ताई.
कोमलताई बदलणार सगळं असं वाटतं तुम्हाला?
बदलणार. सर्व बायका बोलतात आम्हाला स्वच्छ एरिया पाहिजे, आम्हाला बी लोकांसारखं इथं जागावर बिल्डिंग पाहिजे. सर्वेला वाटते ना आमचं मुलं बी चांगलं खेळू आपलं.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे धारावीमध्ये इतके कॅन्डिडेट आहेत, पण धारावीमध्ये कुठलाच कॅन्डिडेट कुठल्याच स्लम मध्ये उभं राहून प्रेक्षकांशी म्हणजे मतदाराशी बोलत नाहीये. आणि आम्हाला तेही माहिती नाही की तो कॅन्डिडेट शिकलेला आहे की अनपढ आहे. पण आमचा कॅन्डिडेट shivsena आणि भाजपच्या महायुतीचा कॅन्डिडेट कोमल प्रवीण जैन या एक एज्युकेटेड कॅन्डिडेट आहेत आणि त्या लोकांना धारावीच्या विकासाबद्दल स्वतःहून सांगतात आणि धारावीचा विकास करायचाच आहे त्यांना, म्हणून त्यांची कळकळ आहे. 1 to 1 त्या लोकांना भेटतात. आमच्या इथे धारावीमध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, पण ते त्यांच्या बायकोला त्यांनी उभं केलंय, पण ते त्यांच्या बायकोला रॅलीत फिरवत नाहीयेत, तर ते स्वतः उमेदवार म्हणून फिरतात लोकांना आणि लोक त्यांची मजा उडवतायत. का तर उमेदवार कुठे, उमेदवार कुठे? मग अशी लोक धारावीची तरक्की करू शकत नाही, पण हीच महायुती धारावीची तरक्की करू शकते. आणि असे एज्युकेटेड उमेदवार आम्हाला हवेत, जेणेकरून आमच्यासारखे सगळे तरुण वयस्कर त्यांच्यासोबत जुडून काम करू शकतात. भारत माता की.
तर महिलांनी धारावीचे प्रश्न मांडलेत, धारावीतले हे आले होते. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आता एवढं धारावीबद्दल बोलताय, ठाकरेंची सत्ता होती मुंबईत इतके वर्ष, धारावीत काय बदल झालाय?
आम्ही एवढं वर्ष वोट दिले त्यांना, ते लोक काही नाही केले, म्हणून आम्ही बदली केले. ताईला आणावा, आम्हाला काय तर सुधारणी होईल, आमचं पोरं लेकरं बाळ चांगलं व्यवस्थित राहील. आम्हाला धारावीत राहून पुढे लोक बोलायला बी शरम वाटतात, शाळा जाऊन बोलायला, चल हे धारावीतील लोक आहे घाणमध्ये राहतात असं बोलतात, खूप शरम वाटते आम्हाला. सायनला राहतो बोलतो आम्ही,
आम्ही धारावीचं नाव घेत नाही, कुठेही गेलं तरी साईन कुठे
सायनला राहतो बोलतो आम्ही.
एवढी वाईट परिस्थिती धारावीमध्ये
एवढं घाण परिस्थिती, एवढं एवढं पाणी भरते, कोण काय करत नाही. कचरा तुम्ही येऊन बघा तिथं.
आता तुम्हाला वाटतं का आता जे निवडून येतील ते बदलतील सगळं?
ती बोलले आम्हाला बदलून देणार सगळं, काय की बोलले आम्हाला, तिथं गोष्टी ऐकून लई मनाला शांती वाटलं.
घेऊन येऊ त्यांना, एवढा हक्क आहे आमचं.
तर महिलांनी धारावीतले प्रश्न मांडलेत. मुंबईत अनेक भाग असे आहेत की जिथे आजही झोपडपट्टी आहे. अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे की जिथे अगदी 10 10 10 बाय 10च्या घरात लोक राहतात. तिथलीच ही परिस्थिती धारावीतली त्यांनी सांगितलेली आहे.